नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. महाराष्ट्राच्या राजकारणात रोज एक नवीन घडामोडी घडत आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा घेणार मोठी भरारी. एकनाथ शिंदेंची शिवसेना लटकणार. शिंदेंच्या शिवसेनेत होतोय सर्वच आमदार खासदारांची गोची. चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा uddhav thackeray आणि ठाकरेंच्या शिवसेनेला आपण उंच भरारी घेताना बघणार आहोत आणि एकनाथ शिंदेंच्या आमदारांना आणि खासदारांना आपण पळापळ करताना बघणार आहोत. उद्धव ठाकरेंनी eknath shinde यांना मोठा धक्का दिला आहे. उद्धव ठाकरे हे सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर आणि येणाऱ्या महापालिका निवडणुकीच्या तोंडावर प्रत्येक जिल्ह्याचा दौरा करत आहेत आणि आपल्या सोबत असणाऱ्या प्रत्येक शिवसैनिकांचं मत हे स्वतः ऐकूनही घेत आहे. कारण आज ही शिवसैनिकांचं म्हणणं आहे की शिवसेना ही फक्त आणि फक्त ठाकरेंची आहे. आम्ही दुसरी तिसरी कोणाचीही शिवसेना डुप्लिकेट शिवसेना मानत नाही. कारण आज ही शिवसैनिकांचं म्हणणं आहे की शिवसेना ही फक्त आणि फक्त ठाकरेंची आहे आणि दुसरी तिसरी कोणतीही डुप्लिकेट शिवसेना आम्ही मानत नाही. ठाकरे आहेत तरच महाराष्ट्रातील मराठी माणूस आहे आणि सध्याच्या परिस्थितीला मुंबई ही आहे. मित्रांनो, ठाकरेंनी आत्ता महाराष्ट्रच नाही तर दिल्लीसुद्धा गाजवायला सुरुवात केली आहे आणि दिल्लीत आता ठाकरेंचा मोठा विजय झालेला आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरेंचे केस लढणारे वकील कपिल सिब्बल यांचा आता सर्वात मोठा विजय झाला आहे. शिवसेनेच्या माध्यमातून ते सुप्रीम कोर्टात केस लढवले होते. असे असताना bar association supreme court Delhi येथे शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवण्याचं काम सुरू झालं आहे. महाविकास आघाडीत असलेल्या ठाकरेंचा शिवसेना पक्ष आता Congress, राष्ट्रवादी, भाजपासहित शिंदेंची शिवसेना यांचे लक्ष स्वतःकडे केंद्रित करताना दिसून येत आहे. चला तर पाहूयात दिल्लीच्या तख्त्यावर भाजपाला ठाकरेंनी कशी चारली धूळ, शिंदेंनाही कसं केलं चेकमेट आणि कसा फडकवला शिवसेनेचा भगवा दिल्लीत, जाणून घेऊया या बातमीपत्रात. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेशिवाय आजपर्यंत महाराष्ट्रात कुठल्याही पक्षाला आपली गाडी महाराष्ट्रात पुढे घेऊन जाताना आली नाही. त्याला कारणही तसंच आहे.
जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात निवडणुका येतात तेव्हा तेव्हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे नाव किंवा फोटो हा प्रत्येक पक्ष वापरताना दिसतो. कारण त्यांनाही माहीत आहे, जर आपण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे नाव आणि फोटो दोन्हीपैकी एक प्रचारात वापरलं नाही तर आपल्याला मराठी माणसाचे मते मिळणार नाही आणि आपला पराभव होईल. म्हणून आजपर्यंत सर्वच पक्ष प्रचारात एकतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे फोटो तरी वापरतो किंवा भाषणात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे कमीत कमी दोन वेळा तरी नाव घेतो. मित्रांनो, आता याच बाळासाहेबांच्या शिवसेनेसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. दिल्लीत ठाकरेंची पावर काय आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. महायुतीमधील सत्ताधारी विरोधकांना हरवून ठाकरेंच्या शिवसेनेने कपिल सिब्बल यांनी बाजी मारल्याची बातमी आता समोर येत आहे. सुप्रीम कोर्ट बार असोसिएशनच्या अध्यक्षपदी कपिल सिब्बल यांनी बाजी मारत भाजपच्या वकिलांना चितपट केला आहे. आता त्याचेच टेन्शन भाजपासहित शिंदेंना आलं आहे. यामध्ये कपिल सिब्बल यांना एक हजार सहासष्ट मते मिळाली असून महायुतीच्या वकिलांना दोनशे शहाण्णव मते मिळाली आहे. म्हणजेच तर काय तर तीन पट जास्तीची मते हे महाविकास आघाडीतील वकिलांना म्हणजेच कपिल सिब्बल यांना मिळाल्याने येथे भाजपाचा दारुण पराभव झाल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे कपिल सिब्बल हे अध्यक्षपदी विराजमान झाले आहे आणि यापुढे शिवसेना uddhav thackeray यांच्या हर एक केस कपिल सिब्बल लढवताना दिसतील. त्यामध्ये कपिल सिब्बल यांचा सर्वात मोठा सिंहाचा वाटा असणार आहे आणि हेच कपिल सिब्बल आता सुप्रीम कोर्टात शिवसेनेची बाजू कोर्टात मांडत आहेत. त्यामुळे शिंदे गटातील आमदार आता सावरासावर करत धावपळ करताना दिसत आहे. मित्रांनो, आता शिंदे गटाचे काय होणार हा मोठा प्रश्न उपस्थित होत आहे. जर कोर्टाचा निकाल ठाकरेंच्या बाजूने लागायला सुरुवात झाली तर इकडे भाजपा नवीन डाव टाकत पुन्हा एकदा शिंदे गटाचे टेन्शन वाढवत आहे आणि त्यांच्या आमदाराची निधी अडवत आहे आणि शिंदेची नवनवीन योजनेला ब्रेक लावत आहे. याचाच फायदा uddhav thackeray हे घेताना दिसून येत आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी येणाऱ्या महापालिका निवडणुकीसाठी आपले पावले आत्तापासूनच टाकायला सुरुवात केली आहे. मित्रांनो, आता तर सरन्यायाधीश भूषण गवई हे सुद्धा ठाकरेंसोबत आहे अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे. म्हणजेच काय तर भाजपाकडे ईडी आहे, सीबीआय आहे, सत्ताही आहे, पावरही आहे, मात्र काहीही नसणाऱ्या ठाकरेंकडे मात्र आता हळूहळू सर्व काही येत आहे. म्हणतात ना, भगवान के घर देर है पर अंधेर नाही, ही म्हण आता समोर येत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, eknath shinde यांची शिवसेना पुन्हा लटकणार का?
ठाकरे पुन्हा नव्या जोमाने, नव्या ताकदीने महाराष्ट्रामध्ये आपली ताकद वाढवणार का? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.